नमस्कार, S PRIME NEWS मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. पती पत्नीचं नातं म्हटलं की विश्वासाचं नातं मानलं जातं, परंतु सध्याच्या मोबाईल युगामुळे या नात्यात भयानक कटुता येऊ लागल्याचं दिसतंय आणि हीच कटुता कधी कधी जीवावर बेतू लागल्याचं पण दिसतंय. अशीच घटना नेवासा तालुक्यातील पाचेगाव मध्ये उघडकीस आली आहे. एका वकील पत्नीनं प्रेमात अडथळा होत असल्याने पतीला गाडीत नेऊन प्रियकराच्या मदतीने त्याचा गळा चिरून मृतदेह रस्त्यालगतच्या शेतात फेकून दिलाय. नगरमधून एक पती पत्नीच्या नात्याला काळीमा फासणारी घटना समोर आली आहे. वकील असलेल्या एका महिलेने एकतीस वर्षीय प्रियकराच्या मदतीने पतीचा गळा चिरून खून केलाय. पुरावा नष्ट करण्याच्या उद्देशाने मृतदेह पाचेगाव तालुका नेवासा शिवारात फेकून दिल्याची खळबळजनक घटना उघडकीस आली आहे. अंबादास भानुदास मस्के वय पस्तीस, राहणार रमाबाई नगर जुना जालना असे खून झालेल्या व्यक्तीचं नाव आहे. या प्रकरणी नेवासा पोलिसांनी तब्बल तेरा दिवसांच्या शोध मोहिमेनंतर मृताची ओळख पटवून संशयित वकील पत्नी व तिच्या प्रियकराला बेड्या ठोकल्या आहेत. अंबादास भानुदास मस्के राहणार रमाबाई नगर जालना यांचा मृतदेह सोळा ऑगस्ट रोजी पाचेगाव शिवारातील मेडिकल कॉलेजजवळील शेतात रस्त्यालगत आढळून आला होता. त्याचा गळा धारदार शस्त्राने कापल्याच्या खुणा आढळून आल्याने हा खुनाचा प्रकार असल्याचे प्रथमदर्शनी समोर आले होते. त्यामुळे अज्ञात आरोपीविरुद्ध नेवासा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. अहमदनगरचे पोलीस अधीक्षक राकेश ओला, अप्पर अधीक्षक वैभव कुलबर्मे यांनी घटनास्थळी भेट देऊन गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक दिनेश आहेर, नेवासा ठाण्याचे पोलीस निरीक्षक धनंजय जाधव यांना तपासकामी सूचना करण्यात आल्या. आजूबाजूची गावे, पोलीस ठाणे व नागरिकांना मृत व्यक्तीबाबत माहिती देऊन ओळख पटवण्याचा प्रयत्न केला. मात्र मृताची ओळख पटत नसल्याने तो बाहेर जिल्ह्यातील असण्याची शक्यता गृहीत धरून पथकाने मृताचे फोटो महाराष्ट्रातील सर्व पोलीस ठाणे व व्हॉट्सअपवर ग्रुपवर कळवले. तसेच नेवासा ते श्रीरामपूर रस्त्यावरील सात दिवसांचे सी सी टी व्ही footage पोलिसांनी तपासले. यामध्ये एका रेनाल्टो ट्रिबर ही कार संशयितरित्या फिरत असल्याचे सी सी टी व्ही फुटेजमध्ये दिसून आले. पोलिसांनी सदर गाडीची माहिती काढली असता ती अंबादास मस्के यांच्या नावावर असल्याचे समोर आले. मात्र अंबादास यांचा रजिस्टर मोबाईल पंधरा दिवसापासून बंद असल्याचे तपासात समोर आले.
आणि हीच तपासाची कळ समजून पोलिसांनी पुढील तपास सुरू केला. त्यांची पत्नी मीरा अंबादास मस्के, वय छत्तीस, राहणार रमाबाई नगर, जुना जालना हिचा शोध घेतला असता ती सध्या लोणी, इंदापूर तालुका, जिल्हा पुणे येथे भाड्याने खोली घेऊन राहत असल्याची माहिती समोर आली. नेवासा पोलिसांनी एकोणतीस ऑगस्ट रोजी लोणी येथे मीरा मस्के याचा शोध घेतला असता ती एका दुसऱ्या व्यक्तीसोबत असल्याचे आढळून आले. पोलिसांनी दोघांना ताब्यात घेत नेवासा येथे आणले. चौकशी केली असता त्यांनी आपला गुन्हा कबूल केला आहे. यामध्ये त्याचा प्रियकर लहू शिवाजी डमरे याला देखील पोलिसांनी ताब्यात घेतलं आहे. यावेळी लहू डमरे व मीरा मस्के यांचे प्रेमसंबंध असल्याचे समोर आले. पती अंबादास हा आपणास वारंवार त्रास देऊन चारित्र्यावर संशय घेत असल्याने त्यास पुणे येथे कामानिमित्त जायचे असे सांगून गाडीत सोबत नेले आणि रात्रीच्या वेळी पाचेगाव शिवारात त्याचा गळा आवळून खून केला. त्यानंतर धारधार शस्त्राने गळा कापण्याचा प्रयत्न केला.